अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे खंडोबा नवरात्री, म्हणजेच मल्हारी मार्तंड षडरात्री आपण म्हणतो. जसं कुलदेवीची नवरात्री तर कुलदेवाची षडरात्री, असे आपल्याला कुलदेवीची सेवा आता झालेली आहे आणि आता आपल्या कुलदेवाची सेवा करायची असते. ज्या घरामध्ये मुलांचे व वडिलांचे पटत नाही, वादविवाद होतात, घरामध्ये प्रामुख्याने पुरुषाची महिला मुलांचं आणि वडिलांचं अजिबात पटत नाही. मुलगा घरात येतो तर पुर वडील बाहेर जातात आणि वडील घरात आले की मुलगा बाहेर जातो, अशी परिस्थिती काही घरामध्ये असतात. तर ह्या सगळ्या घरातला जे वादविवाद आहे ते थांबवण्यासाठी श्री मल्हारी सप्तशतीचं पाठ दर रविवारी करा करायचं असतं किंवा मार्तंड न षडरात्री म्हणजे मल्हारी षडरात्री म्हणजे खंडोबा नवरात्री, ह्या नवरात्रीमध्ये आपण मल्हारी सप्तशतीचे अकरा पाठ आवर्जून करावे. म्हणजे आपल्या घरातले जे काही दोष आहे, जे काही घरामध्ये वादविवाद असतात ते भगवान खंडोबारायाच्या कृपेने ते मिटतात आणि घरामध्ये एकोपा राहते असे गुरुमाऊलींनी सांगितले आहे. प्रत्येक सेवेकरी म्हणजे प्रत्येक घरामध्ये किमान दर रविवारी एक तरी मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण जरूर झालं पाहिजे. नित्यसेवामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठ आपण वाचन करतो, श्रीयंत्राची सेवा करत असतो, असे अनेक सेवा आपण करत असतो. ते लवकर फल त्याचं लवकर फल प्राप्त होण्यासाठी आपण मल्हारी सप्तशतीचं पाठ करायचं असतं. हा मल्हारी सप्तशती भगवान म्हणजे चौसष्ट प्रकारच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तीचा नाश करणार आहे आणि ऋषीमुनीच्या य यज्ञयागमध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांनी त्यांचे त्यांनी अवतार घेऊन त्यांना मारले होते. म्हणून श्री स्वामी समर्थ ज्यावेळेस अक्कलकोटला आले होते तेव्हा पहिल्यांदाच श्री स्वामी समर्थ महाराजांनी खंडोबाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले होते. हा ग्रंथ म्हणजे ब्रह्मांड पुराणातील छत्रखंडातून हा संशोधन करून गुरुमाऊ माऊलीने आपल्यासाठी हा ग्रंथ दिलेला आहे. आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी, आपल्या कुळाची विकास होण्यासाठी आपल्या आपल्या कुलदेवताची ज आपल्या परिवाराची जबाबदारी घेण्यासाठी कुलदेवता किंवा कुलदेवता कुलदैवत आपण म्हणत असतो. म्हणून सगळी काही आपली जिम्मेदारी ह्या कुलदेवतावर सोपवलेली आहे. म्हणून त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेची कुलधर्म कुलाचार नेमून दिलेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज महाराजाचे आध्यात्मिक कार्या कार्यामधून दिंडोरी प्रणित मार्गामधून आपल्याला ह्या सेवा सगळ्या करून घेतले जातात. म्हणून आप हे देवी देवताचं जसं कुलदेवी आपल्या कुलाचं रक्षण करते तसेच कुलदेवतासुद्धा आपल्या कुलाचं रक्षण करतात. हे आपले आई वडील आहेत, मायबापा आहेत, कुलदेवता आणि कुलदेवी. आई भगवती म्हणजे पा माता पार्वती, खंडोबाराया म्हणजे भगवान शंकराचा अवतार आहे. म्हणजे खंडोबा आणि आई जगदंबा ह्या दोघी रो आपले कुलदैवत महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. म्हणून आता ही षडरात्री भगवान खंडोबारायाची ही षडरात्री आहे. ह्या षडरात्री नवरात्रीमध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचं पाठ आवर्जून करायचं आहे. आपल्या घरामध्ये घराच्या परंपरेनुसार जर तुम्ही घट ब बसवत असाल तर घट आपल्याला स्थापना जसं कुलदेवीचं आपण घट बसवतो त्याच प्रकारे आपल्याला घट बसवायचे आहेत. जसं कुलदेवीचं आपण टाक तिथं ठेवतो तिथं कुलदेवाचं टाक ठेवायचं आहे. कुलदेवाचं टाक नसेल तर आपण कळस मांडायचा आहे, तिथं नारळ ठेवून आपण घटस्थापना करायची आहे. जसं कुलदेवीची आपण स्थापना करत असतो. आणि आपल्या कुलदेवीचं घटस्थापना करत असताना आपण कुलदेवीचं जय जयकार करतो आणि कुलदेवाचं घटस्थापना करताना आपण येळकोट येळकोट जय मल्हार ह्या जय ह्याचं न ह्या मंत्राचं जय जयकार करतो आपण. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दोन तारखेपासून नव नवरात्री म्हणजे षडरात्री सुरू होत आहे. ह्याच नवरात्रीला आपण देवदिवाळीसुद्धा उत्सव आपण साजरी करत असतो. आणि ह्या वेळेमध्ये खंडोबाराया निद्रा अवस्थामध्ये जातात म्हणजे झोपी जातात. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये एक अखंड दिवा घरामध्ये लावायचा असतो. जसं आपण कुलदेवीचा अखंड दिवा लावतो त्याचप्रमाणे कुलदेव देवांच्या नावानं सुद्धा अखंड दिवा घटस्थापना आपण करायची असतात. तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना करत असेल तर आवर्जून करा. जसं आता आमच्याकडे कुलदेवाचं घटस्थापना करायची पद्धत नाही तर आम्ही अखंड दिवा लावून नवरा षडरात्री साजरी करत असतो. तर आपल्या आपल्या पद्धतीने आपण घटस्थापना करून अखंड दिवा लावायचा आहे. आणि नऊ म्हणजे सहा दिवस आपल्याला प्रत्येक अलग अलग म सहा दिवस माळी अर्पण करून ह्या सहा दिवसामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. जसं कुलदेवीची सेवा महिलांनी करायची असते आणि कुलदेवांची सेवा ही पुरुषांनी करायची असते. घर घरच्या पुरुषांनी ह्या कुलदेवीची सेवा करून मल्हारी सप्तशतीचं ग्रंथाचं पाठन करायचं असते. पण आजकाल ह्या धावपळीच्या जीव जगामध्ये पुरुषांना वेळ नसल्यामुळे महिलांनी केले तरी पण चालेल. आपल्या घरामध्ये एक अखंड दिवा लावून जास्तीत जास्त मंत्र उपासना करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचे आहेत आणि षडरात्रीपर्यंत आपल्याला कुलधर्म कुलाचार जसं आपल्या पद्धतीने करायचे आहे. आणि भंडारा म्हणून तळी भरायचे असतात, जसं तुमची पद्धत आहे तसं तुम्ही तळी भरू शकता. आणि ह्या महिन्यामध्ये <clears throat> बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरता, तसेच कांदा, लसूण, लिंबू ह्याचं नैवेद्य आपल्याला पुरणपोळीसुद्धाचं नैवेद्य करून आपल्याला भगवान खंडोबरायाला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये नैवेद्य दाखवून आपली कुलदेवांची सेवा रुजू करायची आहे. तर ही न खंडोबा नवरात्रीविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.